सांगू का? सगळे आवाज लयच कमी आहे. हा, असा आवाज पाहिजे. आता शांतपणे ऐकायचे तरच ती गोष्ट कळेल. एकदा एका मंदिरात पूजेला एक राजा येणार होता असे त्या पुजाऱ्याला कळले. त्याने सहा हजार रुपये कर्ज काढून ते देऊळ जे आहे त्याची रंगरंगोटी केली आणि चांगलं सजवलं त्याला. राजा पूजेला आला आणि त्याने दक्षिणा म्हणून चार आणे ठेवले. चार आणे म्हणजे पूर्वीचे पंचवीस पैसे. काय पुजाऱ्याला तिथे घाम फुटला. आपण सहा हजार कर्ज काढून मंदिर रंगवले आणि राजाने फक्त चार चार आणे दक्षिणा ठेवली. आता या चवन्नी छाप राजाला त्या पुजाऱ्यांनी धडा शिकवायचं ठरवलं. आता पुजारी हुशार होता. राजा गेल्यावर पुजाऱ्याने ते चाराने मुठीत घेतले आणि सगळ्यांना सांगू लागला की राजाने मंदिरात दान केलेले आहे, एक वस्तू दान केलेली आहे, ती मला झेपणार नाही, म्हणून मी तिचा लिलाव करतोय, आपापली बोली लावा. आता राजाने वस्तू ठेवली म्हटल्यावर ती महागच असेल. पहिलीच बोली दहा हजार दहा हजारापासून सुरू झाली. पुजारी डोके हलवून नाही म्हणायचा. लिलावातील बोली वाढत वाढत पन्नास हजारापर्यंत पोचली. तिकडे राजाला पहारेकरी म्हणाला, महाराज, पुजाऱ्याने आपण मंदिरात दान केलेल्या वस्तूंचा लिलाव लिलाव सुरू केला आहे आणि ती वस्तू तो दाखवतही नाही आणि पुजाऱ्याने सांगितले आणि पुजारी सांगत पण नाही मुठीत ठेवलेली वस्तू. राजाला घाम फुटला. तो पळत आला आणि पुजाऱ्याच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणाला, हे माझ्या बाप्पा, सव्वा लाख देतो, सव्वा लाख देतो, पण कुणाला ती वस्तू दाखवू नये. तेव्हापासून एक मन हे झाली, मन रुजली, झाकली मूठ सव्वा लाखाची. धन्यवाद.